बालमित्रांनो नमस्ते, मी आहे तुमचा वीरेश दादा आणि तुमच्यासाठी मी घेऊन आलोय इयत्ता पहिली या वर्गातील गणित या विषयाची माहिती आणि मार्गदर्शन. सांगा बरं, हे चित्र कुणाचं आहे? हे कोण आहेत हे?
ते फुगेवाले आहे.
बरोबर आहे, हे फुगेवाले. आणि ते काय करायलेत? फुगे देलेत. आणि मुलं बघा फुगे घेताना किती खुश आहेत. मग आता अगदी तसंच तुम्ही खुश व्हायचंय गणिताचा अभ्यास करताना. पहा, पान नंबर
4.
अगदी बरोबर आहे. आपण यापूर्वीच पान नंबर 1, पान नंबर 2, पान नंबर 3 शिकलेलं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे पान नंबर 4. आणि या 4 वर काय दिलेलं आहे रे? बघा बरं काय आहे. इथं एक कुंडा दिसायला, दिसला का तुम्हाला आपण? आणि ते जे कुंडा आहे त्या दोन कुंडे दिसायलेत. एका कुंड्यात एक रोप आलंय आणि त्याला काय आहे रे? ही काय आहे?
कळी,
कळी आहे. आणि पुन्हा काय झालं त्याचं?
फूल,
बरोबर आहे. म्हणजे ही अगोदर काय असते
कळी, फूल.
आणि पुन्हा हेच आपल्या धड्याचं नाव आहे की रे. अरे लईच हे पुस्तक तयार करणारे हुशार आहेत रे. म्हणजे कळी म्हणजे कशी असती? आधी कळी आणि पुन्हा नंतर फूल होती. हेच आपल्या धड्याचं नाव आहे, आधी आणि नंतर. फारच छान आहे रे, खूपच छान. बघा हे दोन मुलं सुद्धा आधी आणि नंतर ह्या दोन शब्दाला धरणारे मुलं सुद्धा किती खुश आहेत हे सुद्धा. पहा बरं काय काय दिले, आधी आणि नंतर. याच्यामध्ये काय पहिलं चित्र बघा. आता या पहिल्या चित्रात काय दिलंय तर एक हात दिसायलाय आणि तिथं मस्तपैकी भाकरी करायलेली दिसायली बाबा परातीमध्ये, आणि इथं भाजायलेलं. म्हणजे काय रे, आधी काय आणि नंतर काय? एकदम बरोबर आहे. आईने आधी भाकरी थापली, अगोदर भाकरी थापावी लागती आणि त्यानंतर ती भाकरी भाजली. बघा बरं, असा बाण चाललाय का नाही तिकडं? म्हणजे आधी हे आणि नंतर हे, ह्या दोन कृती हे समजल्या का रे? हे तर चित्र मला फारच पटकन समजलं बरं का रे.
पुढं तुम्ही म्हणताल सर तुम्ही शिकवायला तर तुम्हाला कसं समजलं? मला शिकवत शिकवतच समजलं. <laughs> चला आता पुढचं. आता बघा इथं एक मुलगी आहे आणि ही मुलगी दोन्ही सेम सेमच दिसायल्यात. ह्या मुलीचं नाव आहे रमा. रमानं आता बघा काय मस्तपैकी खेळण्या आहे तिथं. नाही शूज दिसायलेत, सँडल दिसायले तिचे. हां शूज आणि सॉक्स आहेत. किती छान फ्रॉक घातलाय आणि मस्तपैकी डोळ्यावर केस येऊ नये म्हणून तिनं पिन लावली आहे. छान तयार झाली आहे. मग आता काय करते ती? इथं शूज घालायली आणि इथं सॉक्स घालायली. म्हणजे अगोदर काय रे? अगदी बरोबर आहे. अगोदर सॉक्स म्हणजे पाय मोजे तिनं अगोदर घातले आणि त्यानंतर पुन्हा शूज सँडल ती नंतर घालते. रमाने आधी पायमोजे घातले, नंतर बूट घातले. हे पण चित्र फारच सोपं होतं रे. पुढचं चित्र काय आहे बघा. आता हे कोण आहे रे? हे यश. आणि इकडं असा बाण दिलाय म्हणजे अगोदर ही कृती नंतर ही कृती, एकदम बरोबर आहे. यशने आधी हेल्मेट घातले. बघा खरंच की रे, यशनं अगोदर हेल्मेट घातलं आणि नंतर बाण असा आहे आणि नंतर तो सायकल चालवतो हेल्मेट घालून. किती सोपं, अरे फारच सोपा असा हा धडा होता. मला त्याच्या पुढचंही चित्र, अरे पुढचं चित्र तर नाही चौथं. <laughs> पण असं चित्र जर परीक्षेत आलं तर नक्कीच बरोबर येईल का?
हो.
तुम्हाला सोडवता येईल का?
हो.
मग सांगा, आपण आज जो गणिताचा पाठ पाहिला त्याचं नाव काय होतं?
आधी आणि नंतर.
एकदम बरोबर आहे, आधी कळी नंतर फुल. खूप छान. Thank you मुलांनो.